बातमी संभाजीनगरच्या राजकारणातून. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेची युतीसाठी समिती गठीत करण्यात आली आहे. संजय शिरसाटांसह sandipan bhumre हे समितीत असतील. pradeep jaiswal, rajendra janjal हेही समितीवर असतील. भाजपसोबत चर्चा करण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान, मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महायुतीनं सर्वे केलाय आणि या सर्वेनुसार भाजपला नव्वद ते शंभर तर शिवसेनेला पन्नास ते साठ जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप शिंदे सेना महापालिकेमध्ये दीडशे जागा जिंकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ठीक आहे ना, जे आता आम्ही काम करतोय महायुती म्हणून, ते त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये तर दिसेलच. जी काही अवस्था मुंबईची करून ठेवलेली आहे ती आपण जनता पाहते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एस आर ए प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून, धोकादायक इमारती क्लस्टरच्या माध्यमातून मुंबई बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आम्ही म्हणतोय ते आम्ही करून दाखवतोय. त्यामुळे हे विरोधक आता त्यांना त्यांना पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप होतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.